चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना माझा सप्रेम सर्वांना नमस्कार. आपण आज थोडंसं ब्लॉग एक ऍडच्या भावनातून का नाही हो म्हणता येईल. आता तुम्हाला असं वाटेल की बाबा ही एक ऍड चालली, ऍडच नाही आहे, शैक्षणिक क्षेत्राची चळवळ करणं ही सर्वात महत्वाची बाब आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण कोणत्या पद्धतीचा अभ्यास कसा करावा, काय करावा, हे सर्व गोष्टी आपल्याला माहिती आहे. पण आपल्याला वेळेच्या अभावी काय होतं की आपल्याला गावामध्ये घरी अभ्यासासाठी वेळ कमी पडतो, कमी पुरतो. याच्यासाठी आपण काय केलेलं आहे की आपल्या ग्रामीण भागेमध्ये आमचे सहकारी मित्र अक्षय खारडे म्हणजेच भारतीय स्टेट बँकेच्या वरती दुसरबीड यानी की तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा या ग्रामीण भागेमध्ये आमच्या मित्रांनी काय केलेलं आहे की अभ्यासिका चालू केलेली आहे आणि या अभ्यासिकेचा फायदा या ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांसाठी होत आहे. पण आता जवळपास असं वाटत असेल की आ, आ, एक तुमच्यासाठी म्हणून का हो, पण अभ्यासाच्या दृष्टिकोनातून आम्ही ही भावना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. बाबा आपल्या ग्रामीण भागेमध्ये आपल्याला कशा पद्धतीचा अभ्यास करायचा त्याच्यासाठी आपल्या भागेमध्ये आपण काय केलेलं आहे, अभ्यासिका सुरू केली आहे. तर आपण न बोलता आपण विद्यार्थ्याच्या किंवा जो अभ्यास करतो त्या विद्यार्थ्याच्या मनातून जाऊन जाणून घेऊया. जो एम पी एस सी ची असेल, पी एस I ची असेल, एम पी एस सी ची किंवा इतर सैन्य भरती, पोलीस भरती, इतर स्पर्धा परीक्षा असेल, या बाबीची तयारी करण्यासाठी आलेला विद्यार्थी त्याच्या मनातून आपण जाणून घेऊया नेमकी त्यांचं हावभाव काय आहे. चला तर मित्र हो, आपण विद्यार्थ्याच्या मनातून आपण काय करूया, जाणण्याचा प्रयत्न करूया. आता याच्यामध्ये आपण बाहेर न सांगता आपल्यामध्ये आपल्या अभ्यासिकेमध्ये नेमकी सुविधा काय आहे आणि हे सुविधा आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला, या आपल्या अभ्यासिकामध्ये वायफायची सुविधा आहे. जसं की तुम्हाला आता हे विद्यार्थी बसलेले आहे आणि स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने अभ्यासिका जी आहे ही अभ्यासिका आपण स्वामी समर्थ अभ्यासिका या नावाने काय केलेली आहे, सुरू केलेली आहे. चला मित्र हो, आपल्याला दीदी इथं अभ्यासाला बसलेली आहे. दोन मिनिटासाठी मी माफी मागतो आणि एक तुमच्यापर्यंत मेसेज जावा म्हणून मी एक छोटासा ब्लॉग घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला, दीदीच्या मनामध्ये आपण नेमकी अभ्यासामध्ये आल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये बदल कशा पद्धतीचा पडला आणि त्याचबरोबर इथला वातावरण किंवा इथं आल्याच्या नंतर खरोखर प्रभावशाली अभ्यास झाला का, आपण ते दीदीच्या माध्यमातून ऐकण्याचा प्रयत्न करूया. दीदी, तुम्हाला अभ्यासिकेला आल्याच्या नंतर नेमकी काय वाटतं?
अ, सर मला ॲक्च्युली ही लॅब जॉईन करून कमीत कमी एक महिना झालेला आहे आणि जसं घरी एवढा काही अभ्यास होत नाही, कारण ग्रामीण भागात असल्यामुळे इथे खूप सारे प्रॉब्लेम्स आहे. जसे नेटवर्कचा इश्यू आहे की रेंज भेटत नाही तुम्हाला. आणखीन व्हिडिओज लेक्चर एवढे मोठे असतात की त्या म्हणजे आपण जी जी बी यूज करतो त्या जी बीमध्ये ते डाउनलोडही होत नाही. आणि मेन म्हणजे अ, आवाजचा प्रॉब्लेम असतो, सायलेन्स आपल्याला घरी भेटत नाही, जे लॅबमध्ये येऊन हे इश्यूज आपले सॉल्व्ह होतात. आणि अ, एक महिन्यापासून स्टडीमध्ये इम्प्रूव्हमेंट दिसलेली आहे, स्कोरही वाढलेला आहे, इथलचं वातावरणही खूप छान आहे आणि वायफाय वगैरेची सुविधा असल्यामुळे लेक्चर्स डाउनलोडिंगमध्ये किंवा लेक्चर बघण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि मेन म्हणजे ॲक्च्युली वातावरण जसा पाहिजे स्टडीसाठी तो इथे येऊन भेटून जातो आणि स्कोअरमध्ये इम्प्रूव्हमेंट खूप झालेली आहे.
ओके ताई, धन्यवाद. खरोखर ताईने सांगितलं की इथं खरोखर आल्याच्या नंतर अभ्यासामध्ये एक वेगळा प्रभाव पडला आणि चांगल्या पद्धतीचा अभ्यास इथे या माध्यमातून आमच्या सहकारी मित्रांनी चालू केलेला आहे. ते सांगतात की सकल संकल्प और समर्पण से कोई भी मार्ग संभव नहीं होता. खरोखर या भागामध्ये आ, आपण म्हणतो ना, उद्या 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 न करता आजच करा. उद्या उद्या करू म्हणता म्हणता तो उद्या कधीच येत नाही. अरे मित्र, अजून वेळ आहे, लगेच सुरुवात कर, नंतर पश्चाताप करून काहीच होणार नाही. म्हणजे अशा काही याच्यामध्ये सुविचार आमच्या आ, अगर तुम सूरज की तरह चमकना चाहते हो तो सूरज की तरह जलना शिको. म्हणजे खरोखर या अभ्यासिकामध्ये आमच्या भागामध्ये, ह्या ग्रामीण भागामध्ये सुरू करण्याचा आम्ही जो पण केलेला आहे आमचे सहकारी मित्र अक्षय खार्डे यांनी विद्यार्थ्याच्या सोयीसुविधेसाठी. चला मित्र हो, दिदीचं जो मनामध्ये आहे त्यांनी सांगितलं. चला आपल्या मित्राच्या मनामध्ये नेमकी का वाटतं त्याला या अभ्यासिकेमध्ये आल्याच्या नंतर नेमकी. दादा, अं, थोडं क्षमा मागतो, तुम्ही अभ्यासाला बसायला आहात, पण ह्या एक मिनिटासाठी आपल्या ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना खरोखर याचा फायदा आहे का, की तुमचं तुम्हाला नेमकी का वाटतं अभ्यासाबद्दल, या अभ्यासिकेबद्दल?
सर, फायदा तर नक्कीच आहे, कारण घरी तर अभ्यास होत नाही. इथे इन्व्हायरमेंट मिळते आपल्याला अभ्यास करायसाठी आणि पुन्हा मित्र वगैरे असतात, मित्र अभ्यासू असतात, त्यामुळे आपल्याला ते त्यांना पण आपल्याला पण वाटते की आपण पण अभ्यास करावा. अजून इथे फॅसिलिटी पण आहे, नेट वगैरे आहे. तुम्हाला दुसरं कुठची म्हणजे बाहेर कुठे जायची अडचणच नाही आहे. नेटसाठी म्हणा, पाणी पिण्यासाठी म्हणा, सर्व फॅसिलिटी आता अवेलेबल आहेत, त्यामुळे टेन्शन नाही राहत, अभ्यास पण चांगला होते. आणि मेन मुद्दा तर की हे इन्व्हायरमेंट देते, कारण दुसरीकडे कुठे असलं शाळेमध्ये पण किंवा म्हणलं तरी अभ्यास होते, पण घरी बिलकुल अभ्यास होत नाही. आणि काय म्हणतात त्याला, इथे म्हणजे मिळतेच, इन्व्हायरमेंट वगैरे ते मिळतेच. अजून काय म्हणू?
मित्रांनी काय सांगितलं की बुवा इथं सगळ्या सुविधा आहे आणि इथं इथून खरी मोटिवेशनची सुरुवात झाली. खरोखर याच्यामध्ये काय सांगितलं, जर आकाशातील ग्रह तारे तुमचे भविष्य घडवत असेल तर तुमचा बुद्धीचा आणि मनगटात असलेल्या ताकदीचा काय फायदा, असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. खरोखर जे आपण म्हणतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानाचा आपण अवलोकन करून खरोखर त्याच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी आपण अभ्यास करत आहोत, सगळ्या गोष्टीचा आपण अवलंब करत आहोत. तर मित्र हो, अभ्यास खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि खरोखर आमचे सहकारी मित्र आमचे दादा हे सरळ सेवेची तयारी करताय, खूप खरोखर अतिशय मेहनत करताय. आपण जा जाणूया त्यांच्या मनामध्ये नेमकी. दादा दोन मिनिटासाठी तुम्हाला नेमकी अभ्यासिकेला आल्याच्या नंतर नेमकी तुम्हाला का वाटतंय अभ्यासिकेबद्दल?
<clears throat> Actually sir, मी दोन तीन वर्षापासून तयारी करत आहे.
येस,
मी नागपूरला बी राहिलो आणि संभाजीनगरला पण राहिलो. पण खरा प्रॉब्लेम बाहेर राहण्याचा म्हणजे पैशाचा असतो. म्हणजे घरचे आपले पैसे लावू शकत नाही. कोणाची परिस्थिती चांगली असते ते पैसे लावतात, कोणाचे ना.
येस,
आणि माझं म्हणजे मी एम पी एस सी करतो. आमची ॲड एक तर पडते एका वर्षातून एकदा, पण रिझल्ट लागणं वगैरे दोन तीन वर्ष पूर्ण जातात. त्याच्यामुळे काय होतं सर की पैशाचा इतका अभाव येतो की मनस्थिती खराब होती आमची, की रिझल्ट लवकर लागत नाही, घरून पैसा येत नाही, वरतून रूम भाडं वगैरे सगळं. आणि जर ही लायब्ररी अक्षय सरने इथे टाकली, ज्या दिवशी मला माहीत झालं सर, त्या दिवशी मी इतका प्रचंड खुश होतो. कारण की सर इथे जवळपास सिंदखेड राजापर्यंत तालुक्यापर्यंत लायब्ररीची सोय नव्हती आणि आम्हाला फक्त एवढ्याशा गोष्टीमुळे बाहेरगावी जाऊन राहावं लागत होतं. ना जेवणाची सोय, ना राहण्याची सोय. पण ज्या दिवशी आम्हाला कळालं की अक्षय सरांनी इथं लायब्ररी टाकली, खरोखर सर खूप खुश झालो आम्ही. कारण की ग्रामीण भागात लायब्ररी गरजेची होती सर. त्याच्यामुळं मी अक्षय सरांचं खूप धन्यवाद मानतो की त्यांनी लायब्ररी टाकली. आणि एवढा काय फरक म्हणजे शहरासारखा आणि ग्रामीणसारखा असा वेगळा फरक काही नाही वाटत इथे. सगळं सारखे आहे. तुम्हाला सेपरेट कंपार्टमेंट इथं बी आहे, तिकडे बी भेटणार तुम्हाला सेपरेट कंपार्टमेंट. फक्त एवढं आहे की तुम्हाला जेवणाचे घरचं जेवण हे इथे मिळेल, बाहेरगावी मिळत नसतात सर. त्याच्यामुळं आणि परत सगळं सारखं सर, काय डिफरन्स तर काही असं वाटत नाही सर मला. कारण की सेपरेट प्रत्येकाला चार्जिंग पॉट आहे, त्याच्यानंतर तुम्हाला स्पेशल कॅबिन आहे, पाण्याची उत्तम सोय आहे, वायफाय कनेक्शन पूर्ण तुम्हाला, परत तुम्हाला ए सीची सोय इथं होणार आहे. अजून काय म्हणजे सर ठेवा म्हणजे असं नाव ठेवायसारखं काही राहिलेलंच नाही सर इथं, की असं शहरामध्ये हे आहे आणि गावाकडे हे नाही म्हणून. प्रत्येक गोष्टी सुरळीत इथं चांगल्या आहेत सर. धन्यवाद सर.
ओके. आ, आमच्या सहकारी मित्रांनी सांगितले की बाबा आम्ही एम पी एस सीची खूप दिवसापासून तयारी करतो आहे आ, आणि ॲड किंवा परीक्षा असेल थोडा दुरावला जातात. तर खरोखर आमच्या मित्राला मी भविष्यासाठी का न हो पण एक शुभेच्छा देतो, म्हणजे काशवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा, खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा, असं आमच्या सहकारी मित्र यांच्या बोलण्यातून सिद्ध झालेलं आहे. आणि खरोखर तुमचा सर्वांचा जास्त वेळ न घेता बाबा मी हा ब्लॉग बनवण्याचा दृष्टिकोन हाच आहे की आपल्या ह्या ग्रामीण भागेमध्ये जे भारतीय स्टेट बँकेच्या वरती जो आपण हा अभ्यासिका स्वामी समर्थ अभ्यासिका या नावाने आपण सुरू केलेला आहे आमच्या सहकारी मित्रांनी, तर खरोखर अ, एक नावलौकिक हा त्याने एक अभ्यासिका तुम्हाला तुमच्या सेवेसाठी सुरू केलेली आहे. तर मित्र हो, संकल्प करा आणि ध्येय जोपर्यंत तुमचा ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत थांबू नका, असे आपण अं, स्वामी विवेकानंद सांगता सांगतात. पण मी नेहमी सांगतो सर्वांना माझ्या या मोटिवेशनच्या भाषेतून, तुम्ही स्वतः बदला, आपोआप लाईफ बदलेल असं मी सांगून बाबा आपल्या ग्रामीण भागामध्ये मायबापो तुम्हाला तयारी करणं आहे तर तुम्हाला खरोखर मेहनत करावंच लागेल. कारण सांगितलं की दादांना ताईने सांगितलं की ग्रामीण भागामध्ये पाहिजे तो अभ्यासासाठी वेळ तुम्हाला पुरत नाहीये किंवा कमी पडतो किंवा काही ना काही अडचणी किंवा येतात. पण इथं काय झालं की सर्व गोष्टी तुम्हाला देण्याचा अक्षय सरांनी काय केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. चला मित्रो, तुमचा सर्वांचं मी थोडंसं वेळ घेतला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो आणि भविष्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीची शुभेच्छा देतो. ईश्वर तुमच्या ज्या मेहनतीला चांगली भर देव अशी तुम तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.